नमस्कार मी पंजाब डा आज एकवीस बावीस लातूर जिल्हा झालं सोलापूर जिल्हा झाला धाराशिव जिल्हा झालं नगर जिल्हा झाला परभणी जिल्हा झाला नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो एकवीस बावीस आणि तेवीस त्या दरम्यान चांगला दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर आपण परत विदर्भाकडे बोलू तर विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे एकवीस बावीस तेवीस पर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर आपण आपण काय करू लगेच पश्चिम महाराष्ट्राकडे वळू त्याच्यानंतर सांगायचं झालं तर कोकणात देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे एकूण जुलैपासून तर तेवीस जुलैपर्यंत चांगला पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील सरी येत राहणार म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर नगर जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा झालं बुलढाणा ह्या भागामध्ये म्हणजे बावीस बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यान तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून ते तेवीस जुलैपर्यंत सोलापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा पुणे पुणे जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव बीड लातूर लातूर नांदेड हिंगोली यवतमाळ परभणी त्याच्यानंतर इकडे जालना जिल्हा संभाजीनगर जिल्हा जळगाव जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर चंद्रपूर या भागामध्ये म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात हे आजपासून दररोज भाग बदलत बदलत सगळ्या जिल्ह्याला भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पाऊस कसा पडणार आहे ते एक सांगतो असा रिमझिम नाही पडणार अर्धा तास पडणार आहे एक तास पडणार आहे पण शेतातून पाणी बाहेर काढणार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष अचानक वातावरणाबद्दल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद